महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना आता जूनमध्ये पीएम किसानचा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांनी एकतीस मे पर्यंत बँक खात्यातील त्रुटी पूर्ण कराव्या असं आवाहन कृषी विभागाने केलंय.
तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला जी हेडलाईन पाहिली आहे त्या हेडलाईनमध्ये तुम्ही पीएम किसान योजनेचा येणारा विसावा हप्ता तुम्हाला या जून महिन्यामध्ये मिळणार असल्याची मोठी बातमी पाहिली. यासोबतच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की स्वतः नरेंद्र मोदी यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून आज ही सकाळी पोस्ट शेअर करण्यामध्ये आली असून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ही पोस्ट नरेंद्र मोदी यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि या पोस्टमध्ये त्यांनी देखील पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल एक अधिकृत अशी माहिती जाहीर केली आहे. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, देश के सभी किसानों के बैंक खाते में पीएम किसान योजना के बीसवीं किस्त इस जून महीने के अगले सप्ताह में मतलब करीबन बीस जून को जारी करना तय है. इसलिए देश के सभी किसानों को उनकी ई के वाई सी और बाकी सभी चीजें जांच करने की सूचना केंद्रीय कृषी विभाग जारी कर रहा है. अशा प्रकारची माहिती स्वतः नरेंद्र मोदी यांच्या सोशल मीडिया हँडलवरून आज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली. तर मग आज समोर आलेल्या बातमीनुसार देशामधील सर्व पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना या योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे या महिन्याच्या पुढल्या आठवड्यामध्ये वितरित करणे निश्चित झाले आहे. त्यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी आणि इतर सर्व बाबी पूर्ण करून घेण्याचे आवाहन देखील केंद्रीय कृषी विभागाने केले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला जी हेडलाईन पाहिली त्या हेडलाईनमध्ये देखील पाहिलेच असेल व जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट शेअर करण्यामध्ये आले त्या पोस्टमध्ये देखील जी माहिती जाहीर करण्यामध्ये आली या दोन्ही अधिकृत अशा माहितीवरून आता स्पष्ट होत आहे की तुम्हाला येत्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे येणाऱ्या वीस जून रोजी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे आता अखेरकार तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अधिकृत अशा सोशल मीडिया अकाउंटवरून ही पोस्ट जाहीर करण्यामध्ये आल्यामुळे आपल्याला त्या पोस्टवर तर विश्वास ठेवावा लागेल, कारण की ही तरी चुकीची किंवा फेक बातमी असेल अशा शंका तुमच्या मनामध्ये येणार नाहीत, अशा प्रकारची आशा आहे. तसेच राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील तुम्हाला याच योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबत देणे आता निश्चित आहे. परंतु राज्य सरकारकडून याबाबत आणखी अधिकृत किंवा लेखी कोणतेही आश्वासन हे देण्यामध्ये आले नाहीये किंवा याबद्दलची अधिकृत अशी माहिती आतापर्यंत राज्य सरकारने कसल्याही प्रकारे जाहीर केली नाहीये. त्यामुळे तुम्हाला जेव्हा पण याबद्दलची अधिकृत अशी माहिती राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये येईल त्याची सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तसेच दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या आपल्या राज्यामध्ये कर्जमाफी या मुद्द्यावरून शेतकरी संघटनेचे आणि प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू आंदोलनावर बसले होते, परंतु त्यांनी काल त्यांचे आंदोलन स्थगित केले असून उद्या मंत्रिमंडळाची एक अत्यंत मोठी बैठक होणार असून या बैठकीमध्ये कर्जमाफी व शेतकरी यांच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारचे लेखी आश्वासन महाराष्ट्र राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांना दिले असल्यामुळे जी आज किंवा उद्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल, या बैठकीमध्ये नक्कीच कर्जमाफीसोबतच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेबद्दल देखील महत्त्वपूर्ण अशी चर्चा घडून येईल. त्याचा लाईव्ह व्हिडिओ म्हणा किंवा ती पत्रकार परिषद तुम्हाला लाईव्ह केवळ आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असल्यामुळे तुमच्या मोबाईल फोनमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब असणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला खाली दिसत असलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर क्लिक करून लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती शेअर करायचे आहे. तर मग चला भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.